नमस्कार मी पंजाब डग हवामान आनंदात देणार आहे कारण की शेतकऱ्यासाठी का खास ही आनंदाची कारण की बातमीत काढणी चालू आहे आणि काही शेतकऱ्याला कांदा रोप टाकायचे तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी कारण की आता म्हणजे हात चौदापासून ते वीस वीस तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणारे कडक सूर्यदर्शन सा, राहणार आहे म्हणून हे आनंद लक्षात घ्यायचा मग परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा ह्यामध्ये पाच ते सात दिवसापासून ज्यांचं सोयाबीन काढणी झाले त्यांना काढून झाकून ठेवा कारण की त्याच्यानंतर एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान त्या दहा दिवसाच्या काळामध्ये राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतला परत राज्यात चौदा ते वीस सप्टेंबर दरम्यान हवामान कोड राहणार आहे ज्यांचं सोयाबीन उडीद काढायची आले असत तर तुम्ही वीस तारखेपर्यंत काढून घ्या आणि झाकून ठेवा परत रा कांदा रोग टाकण्यासाठी वीस पर्यंत हवामान बॉर्डर राहणार आहे म्हणून ही देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी पण राज्यात वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे त्या म्हणजे तुम्हाला एक सांगू इच्छितो तो पाऊस काय होणार आहे लातूर जिल्ह्याचं जे मांजरा धरण आहे भरलेल ते भरलेलं नाही त्याच्या कॅशमॅट एरियात पडणार आहे त्याच्यामुळे मांजरा धरण देखील भरणार आहे म्हणून लातूर करासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर येलदरी धरण येलदर धरणाचा जे कॅचमॅटी एरिया म्हणजे पाणी जिथून आवक होते त्या बुलढाणा तिका त्या भागामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे दे देखील भरून जाणार आहे त्याच्यानंतर माजलगावचं धरण माजलगावच्या धरणाच्या जी कॅचमॅन्टरिय तर बीड जिल्ह्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे माजलगावचं देखील धरण भरून जाणार आहे